शहापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दौलत दरोडा यांनी पाचव्यांदा विजय मिळवला असून या निमित्ताने संपूर्ण मतदारसंघात जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार दौलत दरोडा यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महायुतीतील सर्वच पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिकांचे आभार व्यक्त केले. तर दौलत दरोडा यांनी महसूल यंत्रणा, पोलीस खाते आणि शहापूर विधानसभा मतदारसंघातील मतदारांचे आभार मानले. तसेच मतदारसंघातील प्रलंबित योजना, रखडलेले प्रकल्प हे लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वाडा तालुक्याचे अध्यक्ष जयेश शेलार यांनी विरोधकांनी अनेक षडयंत्र रचली तरी राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची प्रचंड मेहनत यामुळे आमदार दौलत दरोडा पुन्हा विजयी झाले असं म्हणाले.
शहापूर विधानसभेमध्ये आज पुन्हा एकदा महायुतीचा झेंडा फडकलेला आहे आणि या ठिकाणी विद्यमान आमदार दौलतजी दरोडा साहेब पुन्हा एकदा विजयी झालेले आहेत. आमच्या विरोधकांनी प्रचंड प्रमाणात कोंडी करण्याचा प्रयत्न केला, अनेक षडयंत्र रचली, मात्र त्या सगळ्यांना उलटवून आज दरोडा साहेब पुन्हा एकदा विजयी झालेले आहेत. त्या सर्व आमचे महायुतीचे तथा राष्ट्रवादीचे सर्व शिलेदारांचा यामध्ये वाटा आहे. धन्यवाद.
एकच वादा, दरोडा साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दरोडा साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा.